शहरातील प्रमोदनगरात एका बंद घरात पत्नी आणि दोन मुलांचे मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे यातील मयत गडफास घेतला असून त्याची पत्नी आणि मुलांचे मृतदेह जमिनीवर पडलेले होते परिसरातील नागरिकांनी घरातून दुर्गंधी येत असल्याने मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना माहिती दिल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे देवपूरमधील प्रमोद नगरमध्ये राहणारे प्रवीण मानसिंग गिरासे त्यांची पत्नी दीपा प्रवीण गिरासे व मुले मितेश गिरासे वय तेरा आणि सोहन गिरासे वय अठरा अशा चार जणांचे मृतदेह सकाळी मिळून आले साधारण तीन ते चार दिवसापूर्वीची ही घटना घडली असावी असा अंदाज आहे दिवसापासून गिरासे यांचे घर बंद होते घरातून प्रचंड प्रमाणात दुर्गंधी पसरली होती गिरासे यांचा घर बंद असल्यामुळे परिसरातील नागरिकांना संशय आला त्यामुळे त्यांनी गिरासे परिवारांच्या नातेवाईकांना संपर्क करून ही माहिती दिली मयत प्रवीण गिरासे यांची बहीण संगीता योगेंद्रसिंग राजपूत यांना माहिती मिळाल्याने त्यांनी तातडीने प्रवीणचे घर गाठले लोकांच्या मदतीने घराचा दरवाजा उघडला असता घरातील एका रूम मध्ये प्रवीणचा मृतदेह लटकलेला तर पत्नी व मुलांचे मृतदेह जमिनीवर पडलेले आढळून आले हे दृश्य पाहून संगीता यांनी एकच हंबरडा फोडला दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिस हे घटनास्थळी पोहोचले पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलाय मयत प्रवीण गिरासे हे मुळचे धुळे तालुक्यातील लोणखेडी येथील रहिवासी होते त्यांनी सामूहिक जीवन संपविले आहे किंवा आणखी काय याबाबत पोलिसांनी तपास सुरू केलाय